दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
आपली मागणी केलेली आहे. प्रशासनाकडे आपण सातत्याने पाठपुरावा करतो आहे की आमच्या सीवूड्स विभागामध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्यांवरती तात्काळ तोडगा काढावा.
नवी मुंबई पालिकेअंतर्गत येणाऱ्या अनेक नागरी समस्या अद्यापही सुटलेल्या नाहीत. वारंवार पाठपुरावा करून देखील आश्वासनांची पूर्तता केली जात नसल्याचा आरोप माजी नगरसेवक विशाल डोळस यांनी केला आहे. त्यामुळे विविध नागरी प्रश्नांसाठी पालिकेविरोधात बेमुदत आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. त्याचबरोबर सीवूड्स येथे मोठ्या प्रमाणात नागरी समस्या आहेत. पालिकेला निवेदन देऊन सुद्धा कोणतीही कारवाई केली जात नाही, समस्या सोडवल्या जात नाहीत. त्यामुळे नागरिकांच्या सुरक्षेसाठी व विकास कामे तात्काळ मार्गी लागावी यासाठी बेमुदत उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर हे आंदोलन करण्यात येणार असल्याचे माजी नगरसेवक विशाल डोळस यांनी म्हटले आहे.
गेल्या काही कालखंडापासून अनेक वेळा सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक वर्तमानपत्रामध्ये याबाबत आपण नमूद केलेलं आहे, आपली मागणी केलेली आहे. प्रशासनाकडे आपण सातत्याने पाठपुरावा करतो आहे की आमच्या सीवूड्स विभागामध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्यांवरती तात्काळ तोडगा काढावा. यामधील प्रमुख ज्या आमच्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये डी पी एस शाळा ती सेक्टर जुनी पन्नासपर्यंत पादचारी पूल जो आहे तो उभारावा म्हणून आम्ही अनेक दिवसांपासून प्रयत्न करत आहोत. गेल्या वर्षी मला आठवतं याच दरम्यान आयुक्तांनी आश्वासन दिलं होतं की आपण याची कारवाई सुरू करू. त्याचा प्रस्ताव बनला आहे, परंतु प्रशासनाला पुढे ती फाईल नेण्यासाठी वेळ नाही. त्यानंतर स्पोर्ट्स सेंटरचा विषय आहे तो सुद्धा असाच पेंडिंग आहे. ट्रॅफिकचा विषय जो आहे वारंवार वार्ड ऑफिस वाहतूक विभाग यांना कळवून देखील ज्या उपाययोजना करायला पाहिजे त्या उपाययोजना संबंधित विभागाकडनं होताना दिसत नाही. वन साइड पार्किंगसाठी एक नोटिफिकेशन पालिकेने प्रसिद्ध करायला पाहिजे वाहतूक विभागाच्या माध्यमातून. ट्रॅफिक पोलीस आणि वार्ड विभाग यांच्या माध्यमातून एक नोटिफिकेशन प्रसिद्ध व्हायला पाहिजे होतं, परंतु ते होताना दिसत नाहीये. कुठेतरी अधिकाऱ्यांचं यावरती दुर्लक्ष आहे, त्याला निग्लेक्ट केलं जातं. त्यानंतर पाळणाघराचा जो विषय आहे, पाळणाघराच्या बाबतीमध्ये याआधी सुद्धा सांगितलेलं आहे की शासनाची जबाबदारी आहे, तरीसुद्धा सॉरी ही जबाबदारी जी आहे ही नवी मुंबई महानगरपालिकेची जबाबदारी आहे, तरीसुद्धा त्या ठिकाणी प्रशासन जे आहे ही इमारत भाड्याच्या भाड्याने देण्याच्या मागे आहे. आम्ही सांगतोय त्यांना की महासभेत ठराव झालाय की पालिकेने हे पाळणाघर चालवावं आणि ज्यांना हे लोक भाड्याने इमारत देत आहेत तर त्यांच्या त्या बाबतीमध्ये ज्या I C D S विभागाकडनं शा विभाग विभागाला शासनाकडनं ज्या एस ओ पी येणार होत्या त्या अजून एस ओ पी आलेल्या नाही आहेत. असे अनेक विषय आहेत. त्यानंतर सेक्टर सेहेचाळीस या ठिकाणी जो प्रोजेक्ट सुरू आहे पन्नास स्क्वेअर मीटरच्या भूखंडावर, त्या ठिकाणी मला वाटतं की ब्लास्ट केल्यामुळे आजूबाजूच्या इमारती आहेत त्यांना तडे गेलेल्या आहेत. त्या इमारतींची सुद्धा पाहणी होणं गरजेचं आहे. सर्वेक्षण अहवाल जो आहे प्रसिद्ध करणं गरजेचं आहे. त्याच्यावरती विकासकांनी त्या सोसायट्यांना काय रिलीफ दिला आहे, काय करणार आहेत, ह्या बाबतीतसुद्धा बाबतीमध्ये सुद्धा आपली भूमिका जी आहे प्रशासनाने या ठिकाणी स्पष्ट करायला पाहिजे होती. त्यानंतर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा अजून मुद्दा म्हटला तर सेक्टर सेहेचाळीस या परिसरामध्ये पाच हजार घर घर घरं जे आहेत निर्माण होणार आहेत. खरं तर बांधकामाची मंजुरी देताना त्याच्यापूर्वी आपण प्रशासन आपण त्या विभागासाठी काय काय सुविधा देणार आहोत ह्या नागरिकांसाठी याची सुद्धा एकदा त्यांनी मला वाटतं जाहीररित्या लोकांना माहिती दिली पाहिजे होती. तसं न केल्यामुळे आणि तशा प्रकारच्या सुविधा डेव्हलप न केल्यामुळे ज्या एक्झिस्टिंग सुविधा आहेत त्याच्यावरती ताण पडणार आहे. तिकडच्या नागरिकांना तो त्रास सहन करायला लागणार आहे. आत्ताच त्रास सहन करावा लागतोय. ट्रॅफिक त्या ठिकाणी होते. त्याचं नियोजन जे आहे व्यवस्थित जे आहे प्रशासनाने केलेलं नाही आहे. उद्या शिवरेज लाईनवरती तोच ताण पडणार आहे, उद्या वॉटर लाईनवरती तोच लाईन ताण पडणार आहे, मग उद्यानं जे आहे त्याच्यावरती तोच ताण पडणार आहे. त्यामुळे त्याचा नियोजनाचा अभाव जो आहे या ठिकाणी आपल्याला दिसतोय आणि याच्यामध्ये निग्लिजन्सचा हा भाग दिसतोय. ह्या बाबतीमध्ये आपण अनेक पत्रव्यवहार केलेले आहेत, परंतु प्रशासन याच्यावरती गांभीर्याने दखल घ्यायला तयार नाही आहे. म्हणूनच या सगळ्यांची प्रचिती म्हणून आपण येत्या सतरा तारखेला नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालय समोर या ठिकाणी बेमुदत उपोषण करणार आहोत. आणि या उपोषणामध्ये सर्वच घटक जे नवी ज्या स्पोर्ट्स विभागातील ह्या सर्व ज्या समस्या आहेत ज्यांच्याशी निगडीत जे घटक आहेत, मग ते विद्यार्थी वर्ग असेल, पालक वर्ग असेल, ब्लास्ट केल्यामुळे ज्या इमारतींना क्षती पोचलेल्या आहेत तेथील नागरिक असतील, पाळणाघर सुरू करण्याकरता पाठपुरावा करणारे जे महिला आहेत, पालक आहेत ते असतील, त्यानंतर ट्रॅफिकमुळे अफेक्टेड जे लोक आहेत ते लो ते लोक असतील, आणि मला असं वाटतं जे रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत आणि वारंवार त्याचा सामना ज्यांना करावा लागतो ते नागरिक असतील, सर्व संघटना असतील, त्या सर्वांना घेऊन एकत्र करून मोठं आंदोलन करण्याचं या ठिकाणी नियोजन करण्यात येणार आहे. प्रशासनाने सतरा तारखेच्या आत आमच्या ह्या मागण्या पूर्ण केल्या तर ही ही वेळ येणार नाही, आंदोलन होणार नाही. परंतु प्रशासनाने त्याच्या आतमध्ये निर्णय दिला नाही, त्यांचा कळलं नाही, तर सतरा तारखेला मोठं आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाही असं मी आपल्या माध्यमातून प्रशासनाला आणि बाकी सर्वांना जे अधिकारी आहेत त्या सर्वांना मी माहिती देत आहे.
Bureau report, Disha entertainment and news.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.